रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे आज जिल्हा मुख्यालय असलेल्या ओरोस येथे उद्घाटन करण्यात आले. इंडिया आघाडीचे सर्व स्थानिक नेते यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना विनायक राऊत यांनी विरोधातील उमेदवार कोणीही असला तरी आपणच अडीच लाख मतांची आघाडी घेऊन विजयी होणार असल्याचा दावा यावेळी केला आहे.
ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची कृपा आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि आघाडीच्या सर्व मान्यवर नेत्यांनी, आदरणीय sharad pawar साहेब असतील, आदरणीय राहुल गांधीजी असतील, सोनियाजी असतील, अरविंदजी केजरीवाल असतील, ह्या आघाडीच्या नेत्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्यामुळेच हे प्रचाराची आघाडी शक्य झालेली आहे आणि ही आघाडी <clears throat> किमान अडी अडीच लाखाचं मताधिक्य घेईपर्यंत चालूच राहील अशी मला खात्री आहे.